Ravi वर्माला पाच जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी वर्मा सध्या अटकेत आहे. रवी वर्माला आता पाच जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. रवी वर्माला पाच जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी वर्मा सध्या अटकेत आहे. आता त्याला पाच जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. पोलीस कोठडीतल्या चौकशीतून आता काही खुलासे समोर येतात का हे पाहावं लागेल.
आज मागच्या तारखेला व्हॉइस रे व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पोलीस कस्टडी वाढवून घेतली होती. आजच्या तारखेला व्हॉइस सॅम्पल घेतला गेला. आजच्या तारखेला म्हणतायत की परत आम्हाला पैशांची काय देवाणघेवाण झालेली का? तो तपासाचा विषय आहे. आफ्टर चार्जशीट त्या गोष्टी सर्व समोरच येतील. पण आता पोलीस कस्टडीची गरज काय आहे?
फेसबुकवरून मैत्री केली, नंतर तिने अश्लील फोटो वगैरे पाठवायला सुरुवात केली आणि त्याला पूर्णपणे प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवलं. आणि तिने सांगितलं मला कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी तू मला नेव्हीची माहिती मला दे, ज्याच्यावरती मला नेव्हीचा प्रोजेक्ट बनवायचा आहे. त्यामुळे त्या त्यांनी गुगलवरूनच काढलेले फोटोज त्यांनी पाठवलेले आहेत. जी महा ह्याची युद्धनौका वगैरे ह्याच्या ज्या माहित्या आहेत ह्या ऑलरेडी गुगलवर सगळ्या अवेलेबल आहेत. आणि पोलिसांनी जो मांडलेला आहे मुद्दा की त्यांनी पुरवलेले आहेत नकाशे वगैरे, तर हे धादांत खोटं आहे.
रवी वर्माला आता पाच जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. काही वेळापूर्वी रवी वर्माला ठाणे कोर्टात हजर करण्यात आलं होतं. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. भारतातल्या अनेक युद्धनौकांची माहिती त्यानं पाकिस्तानला दिली असा आरोप रवी वर्मावर आहे. रवी वर्माला आज ठाणे कोर्टात हजर करण्यात आलं आणि कोर्टानं त्याला पाच जून पर्यंतची पोलीस कोठडी सुनावली. त्यामुळे आता चौकशीतून नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Ravi Verma याला आज ठाणे कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि आता त्याला पाच जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. Ravi Verma यानं भारतातल्या युद्धनौकांची माहिती पाकिस्तानला दिली होती असा त्याच्यावर आरोप आहे.